नगर तालुक्यातील देऊळगाव सिद्धी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षिकेविरोधात निवडुंगे, तालुका पाथर्डी येथील एका महिलेने गंभीर स्वरूपाचे आरोप करत या शिक्षिकेविरोधात जिल्हा परिषदेसमोर गुरुवार दिनांक 20 फेब्रुवारी रोजी आत्मदहन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. मात्र जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने या तक्रारीचे गांभीर्य लक्षात घेता 1 ते 4 दोषारोप निश्चित करून सदर दोषारोपाची सहाय्यक आयुक्त नाशिक यांच्याकडे 27 जून 2024ला प्रस्तावित करण्यात आले असून या अहवालाचा निर्णय येणे अजून बाकी आहे. महिनाभरात हा चौकशी अहवाल जिल्हा परिषद प्राथमिक विभाग यांच्याकडे आल्यानंतर पुढील कारवाई करणे उचित होणार आहे. तसेच संबंधित शिक्षिका मुख्यालयी राहत नसल्याच्या तक्रारीबाबतही योग्य ती चौकशी करण्यात येऊन त्या संदर्भातही कारवाई करण्यात येईल, असे लेखी आश्वासन स्मिता अनिल ढोले या तक्रारदार महिलेला शिक्षण विभागाने दिल्यानंतर त्यांनी आत्मदहन करण्याचा निर्णय स्थगित केलाय. स्मिता अनिल ढोले यांनी प्रशासनाला दिलेल्या लेखी निवेदनात म्हटले आहे की नगर तालुक्यातील प्राथमिक शाळेच्या एका शिक्षिकेने माझ्या पतीबरोबर गुपचूप विवाह केला. त्यानंतर शाळेवर हजर असल्याचे दाखवून सोलापूर येथील एका हॉस्पिटलमध्ये प्रसूती करून एका मुलाला जन्म दिला. तसेच संबंधित महिला शिक्षिका विवाहित असून घटस्फोटित असल्याचे कागदपत्र सादर करून सोलापूर जिल्ह्यातून अहिल्यानगर जिल्ह्यात स्वतःची आंतरजिल्हा बदली करून घेतली आहे. ग्रामसभेचा ठराव नसताना मुख्यालयी राहत असल्याचे खोटे स्वयंघोषणापत्र दाखल करून घर भाडे भत्ता घेतल्याने या शिक्षिकेवर प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी अहिल्यानगर जिल्ह्यात करून घेतलेली बदली तात्काळ रद्द करण्यात यावी. तसेच खोटी माहिती शिक्षण विभागाला दिल्याप्रकरणी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रमुख मागणीसाठी स्मिता ढोले या महिलेने गुरुवारी जिल्हा परिषदेसमोर आत्मदहन करण्याचा इशारा देखील लेखी निवेदनाद्वारे दिला होता. तक्रारदार महिलेने आत्मदहन करू नये म्हणून नगर व पाथर्डी पोलीस स्टेशनच्या महिला पोलीस कर्मचारी देखील जिल्हा परिषद कार्यालयामध्ये सतर्क होत्या.
तालुक्यातील निवडुंगे गावातून आहे. तर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊळगाव सिद्धी आता सध्या तिथं कार्यरत असणाऱ्या शिक्षिका ज्या आहेत सुजाता आत्माराम धामणे, तर यांनी त्यांचा सोलापूरमध्ये कार्यरत असताना त्यांचा पहिला घटस्फोट 2015 साली झालेला आहे. त्यानंतर त्यांनी माझे पती अनिल ढोले यांच्याशी लपून बेकायदेशीर विवाह केलेला आहे आणि तो त्यांनी प्रशासनापासून वेळोवेळी लपवण्यासाठी पूर्णपणे प्रयत्न केलेले आहे आणि त्यांनी धुळफेक केलेली आहे की प्रशासनापासून लपवण्यासाठी. त्यांनी त्यानंतर काय केले की 2019मध्ये त्यांना एक मुलगा झालेला आहे माझे पती अनिल ढोले यांच्यापासून, परंतु त्यांनी ती प्रसूती आणि तो विवाह लपवण्यासाठी काय केले, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांची ज्या दिवशी डिलिव्हरी झाली त्या दिवशी त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत सकाळी आणि त्याच दिवशी त्या काय करतायत की शाळेमध्ये हजर असल्याबद्दलच्या पण सह्या करतायत. म्हणजे तिथले मुख्याध्यापक आहेत, ते केंद्र प्रमुख आहेत, तिथले गट शिक्षण अधिकारी आहेत, यांच्याशी संगनमत केलेलं आहे, जेणेकरून त्यांचा तो विवाह जो आहे लपवण्यात येईल. कारण प्रसूती जर त्यांनी दाखवली, त्यांना प्रसूतीचा लाभ घेता येत असून सुद्धा त्यांनी मुद्दाम प्रसूती लपवली. त्याच्यानंतर त्यांनी अर्जित रजा घेतलेल्या आहेत. अर्जित रजा सुद्धा त्यांनी एक 40 दिवसांची, त्याच्यानंतर 8 दिवसाचा गॅप घेऊन एक 45 दिवसांची अशी अर्जित रजा घेतलेली आहे. आणि तिथे जे केंद्र प्रमुख ते आहेत, मुख्याध्यापक आहेत, त्यांच्या सहाय्याने त्यांनी काय केले, ते अर्जित रजा जी आहे ती सुद्धा मूळ सेवा पुस्तिकेला आहे ना त्याची नोंद केलेली नाही आहे. म्हणजे त्यांनी प्रसूती लपवली आहे, रजा पण त्यांनी रेकॉर्डला लावलेला नाही आहे. आणि त्याच्यानंतर मग त्या स्वतः 2022मध्ये जेव्हा आंतरजिल्हा बदली घ्यायची त्यांना सोलापूर ते अहमदनगर, तेव्हा त्यांनी घटस्फोटित पहिला घटस्फोटाचा कागदपत्र दाखल करून त्यांनी खोटे कागदपत्र दाखल करून घटस्फोटितेचा लाभ घेतलेला आहे. जेणेकरून जी आज एखादी व्यक्ती जी आहे खरा जिला लाभ मिळायला पाहिजे त्या लाभापासून ती वंचित राहिलेली आहे आणि यांनी खोटे कागदपत्र दाखल करून आज शासनाला फसवणूक करून आंतरजिल्हा बदली घेतलेली आहे.
मागणी काय?
आणि त्यांनी जो जिल्हा परिषदेच्या सेवेचा जो वर्तणुकीचा नियम आहे की ज्याची पत्नी हयात आहे अशा पत्नी पुरुषाशी विवाह करताना मुख्य कार्यकारी अधिकारी यांची जी परवानगी घेणे बंधनकारक आहे, तर त्यांनी परवानगी पण घेतलेली नाही आहे. आणि माझ्या मिस्टरांचा माझ्याशी घटस्फोट झालेला नसताना सुद्धा त्यांनी विवाह केलेला आहे. आणि त्यानंतर ते मुख्यालय राहण्याबाबतचा जो ग्रामसभेचा ठराव जो आहे तो त्यांना बंधनकारक आहे. तो ठराव नसतानाही त्या घर भाडे भत्ता घेत आहेत आणि तिथे राहत पण नाही आहे.
प्रमुख मागणी काय आता ते सांगा.
तर माझे आज मी त्यावर कारवाई 2 वर्षापासून मी त्यांना मागणी करते, तर त्यावर कारवाई करत नाही म्हणून मी आज त्यांच्याकडे 20/2/2025 रोजी आत्मदहनाचं निवेदन दिलं होतं. त्याच्यामध्ये माझी अशी प्रमुख मागणी होती की तुम्हाला प्राथमिक दर्शनी त्या दोषी आढळून आले तर तुम्ही आत्तापर्यंत त्यांचं निलंबन पण केलेलं नाही आहे, त्यांच्यावर कुठलाही फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही आहे, त्यांनी वेळोवेळी प्रशासनाला खोटी माहिती पुरवलेली आहे. त्याबद्दल तुम्ही त्यांची लवकरात लवकर त्यांची विभागीय चौकशी 8 दिवसामध्ये पूर्ण करून घ्यावे. कारण मी त्यांना सगळे पुरावे देऊन सुद्धा जर इतका कालावधी उलटत असेल आणि त्याच्यावर कुठलाही कारवाई केली जात नसेल तर माझ्यावर खूप मोठा अन्याय होतो. त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर विभागीय चौकशी पूर्ण करण्याची मागणी करावी आणि त्या दोषी आढळल्यानंतर त्यांना बडतर्फाची मागणी करावी आणि त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून मला न्याय मिळवून द्यावा. आणि यांनी मी आत्मदहनाचं निवेदन देण्यासाठी ते CO सरांच्या ऑफिसमध्ये आले होते, तर त्यांनी मला आश्वासन दिले की आम्ही 1 महिन्यामध्ये तुमची जी मागणी आहे ती पूर्ण करू. त्यांची DE जी लागलेली आहे विभागीय चौकशी आम्ही पूर्ण करून घेऊ आणि त्यांच्यावरती तात्काळ आम्ही गुन्हा दाखल करू आणि प्रशासकीय कारवाई करण्यात येऊ. परंतु जर त्यांनी माझी 1 महिन्यापर्यंत मी त्यांच्या म्हणण्यानुसार परावृत्त होत आहे आत्मदहनाच्या आंदोलनापासून, परंतु त्यांनी 1 महिन्यामध्ये जर माझी मागणी पूर्ण नाही केली तर मी पुन्हा आत्मदहन इथे ZP कार्यालयामध्ये करेल.